श्री क्षेत्र धामोरी येथे धर्मनाथ बीज सोहळा व नवनाथ पारायण मोठ्या उत्साहात संपन्न. कोपरगाव तालुक्यातील धामोरी येथे श्री माणकेश्वर अडबंगीनाथ यांच्या कृपा आशीर्वादाने व साधू संतांच्या उपस्थितीत धर्मनाथ बीज व नवनाथ पारायण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या धर्मनाथ बीज सोहळ्यासाठी राज्यभरातून नागरिक आले होते. दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी नवनाथ ग्रंथाचे पारायण संपन्न झाले. बुधवार दिनांक 29 जानेवारी 2025 रोजी दुपारी 4 ते 5 या वेळेत शनी अभिषेक ॲडव्होकेट राजेंद्र बदामे शनी भक्त यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. 31 जानेवारी 2025 रोजी सकाळी 7:30 वाजता नवनाथ ग्रंथ पूजन संपन्न होऊन सकाळी 8 ते 9 वाजेपर्यंत भिक्षा फेरी व नवनाथ पालखी मिरवणूक कलश पूजा भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाली. धर्मनाथ बीज सोहळा निमित्ताने भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हजारो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. राज्यभरातून भाविक भक्त या ठिकाणी दाखल झाले होते. हा कार्यक्रम विजयराव जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला आहे. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी बाबासाहेब कारभारी मांजरे, विश्वासराव त्र्यंबकराव जाधव, बाळकृष्ण एकनाथ मांजरे, दत्तात्रय रामचंद्र पाटील, संजय ओमकारराव बोरसे, चेतन बाजीराव कदम, बाजीराव मोतीराम खैरनार, राहुल विजयराव जाधव, अभिजित विश्वासराव जाधव यांनी परिश्रम घेतले. कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी देखील या ठिकाणी उपस्थित राहून दर्शन घेतले.
ओम नमो आदेश. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सालाबादाप्रमाणे धर्मनाथ बीज व नवनाथ पारायण सोहळा आज थाटात पार पडला आहे, संपन्न झाला आहे. दरवर्षीप्रमाणे जर बघितलं तर गर्दी ही नाथ भक्तांची दिवसेंदिवस वाढते आहे आणि साधारणतः याही वर्षी एक 15 ते 20 हजार लोकांचं या ठिकाणी अन्नदान झालेलं आहे. आणि आज आपण जिथं ही धर्मनाथ बीज केली, सदरचे स्थान हे अडबंगीनाथाची जन्मभूमी, तपोभूमी व दीक्षाभूमी आहे. सदरील स्थानावर अडबंगीनाथांनी 12 वर्षाची तपश्चर्या केली आहे, त्याची शिळा आजही चिरंतर आहे. आणि एक या स्थानाचे वैभव म्हणजे या माझ्या मागे जी बघताय तुम्ही गोरक्ष चिंच, ही फार प्राचीन आहे. जवळपास 1100 ते 1400 वर्षाचं या वृक्षाचं वय आहे आणि ते आयुर्वेद वेदाशास्त्रामध्ये एक प्रख्यात आहे. आणि नवनाथाचे मूळ जे ब्रांचेस आहे तर आपण बघू शकता, 9 ब्रांचेस या कल्पवृक्षाला आहे. तसेच आतमधून गुफा आहे जी जवळपास एक साधारणतः 15 ते 15 फुटाच्या आसपास गुफा आहे. एक साधारणतः जर बघितलं तर 9 दिवस जे पारायण करतात तर त्यांना प्रसाद रूपी हे नाथांची आपण चिंच आपण त्यांना देत असतो.
या चिंचेचं महत्व काय आहे?
ही चिंच ही देवघरात पूजेसाठी ठेवली जाते, जेणेकरून आपल्या घरामध्ये कुठलाही बाहेरचा दोष आपल्या घरामध्ये लागत नाही आणि सुख समृद्धी शांतता भरभराट राहते. आणि दुसरं जर बघितलं तर ही चिंच एक अशी मेडिसिनल प्लांट आहे की जी बहुरोगनाशक म्हणून काम करते. बऱ्याच भाविकांना त्याचा लाभ झालेला आहे. बरेच असे आजार होते की जे डॉक्टरकडून कव्हर होत नव्हते, ते सुद्धा या चिंचेचे रसायन किंवा आपलं पानं खाऊन त्यांचे बरे झालेले आहे. त्याला तसं बघितलं पावसाळ्यात पालवी फुटते आणि त्याच्यानंतर फ्लॉवरिंग होऊन त्याची सेटिंग होत असते त्या चिंचेचं. आणि ती झाडावर थोडी सुकून दिल्यानंतर मग ती काढून आम्ही प्रसाद रूपी धर्मनाथ बीज उत्सव असतो त्यावेळेस जे नाथ भक्त इथं पारायणाला बसतात त्यांना प्रसाद रूपी म्हणून आपण ही विनामूल्य देत असतो.
किती फळाचा अंदाज आहे एकंदर या ज्या चिंचेला जे फळं येतात, चिंच येत असते या वृक्षाला, तर किती फळं त्याला लागतात अंदाजे तुमचं काय एका वेळेस?
हो. आता तसं बघितलं तर हे सगळं नैसर्गिक देवण आहे. निसर्ग जसा साथ देईल तसं या गोष्टी, पाऊस जास्त पडला तर निश्चितच फळ जास्त येतात आणि जर पाऊस कमी पडला तर थोड्याफार प्रमाणात ते कमी येतात. आजही हिला एक 900 ते 1000 फळ याही वर्षी आले असतील. असं
ग्रामस्थांचा तुम्हाला या ठिकाणी या धर्मनाथ बीजेला काही सहभाग वगैरे आणि सगळं गाव मिळून तुम्ही हा उत्सव साजरी करता, कसं करता?
हो, सर्व गाव मिळून आम्ही गावाला आवाहन करतो, ग्रामदैवताला आवाहन करतो, भिक्षा फेरी काढले घेऊन जातो, घरोघरी मधुगिरी मागतो आणि जी मधुगिरी गोळा होते ती आम्ही प्रसाद रूपी तसेच इथं आमटी भात नैवेद्य करून काही भाकरींचा नैवेद्य हा आम्ही प्रसाद रूपी देत असतो.
यावेळेस पारायणार्थी किती लोक भाविक संख्या होती आपल्याकडे पारायणाला?
आता तसं बघितलं तर मागच्या वर्षी 450च्या आसपास भाविक होते. आता या वर्षी जर बघितलं तर एक 540 550 भाविक.
भाविक भक्त हे वाढत चाललेले, याचा तुम्ही पुढच्या दृष्टिकोनातून काही उपाय योजना या ठिकाणी धार्मिक स्थळांना काही?
निश्चितच आता उपाययोजना म्हणजे प्रत्येक वर्षी जे भाविक वाढत आहे तर आपल्याला त्यांना सुलभ रीतीने कसं अन्नदान होईल किंवा कार्यक्रमाची रूपरेषा चांगल्या व्यवस्थित गतीने कशी करता येईल याचं निश्चितच आम्ही सर्व.
साधारणतः एवढं 10 ते 11 वर्षापासून असा अनुभव आहे की धर्मनाथ बीज नवनाथ पारायण सोहळ्याला सातत्यानं गर्दी वाढत आहे. आपण जो महाप्रसाद करतो त्याचा एक अनुमान असा अंदाज आला आहे आम्हाला का तो 1.25 ते 1.5 पटीनं वाढवत चालायचा. म्हणजे मागच्या वर्षी 4.5 क्विंटल तांदूळ आपण मसाला भातासाठी वापरला, यावेळेस 6.25 क्विंटल वापरला. म्हणजे याच्यावरून असा अंदाज येतो की दरवर्षी 1.25 ते 1.5 पटीनं हे सातत्याने वाढत आहे. याचा एक असा म्हणजे याचं जे कारण आहे तर ते जे भक्त येतात नाथ भक्त, ते प्रत्येकजण काही ना काही कामना घेऊन येतो, काहीतरी इच्छा पूर्ण करतो आणि नाथ त्यांची इच्छा पूर्ण करतात आणि त्यामुळं ते सातत्यानं गर्दी वाढते असा त्यांचा अनुभव आहे. तर त्यामुळं बरेचसे जण त्यांचे उदाहरण पण त्यांनी सांगितले. तर जसं नाथांनी जे कार्य केलं प्रचार आणि प्रसिद्धीचं, ते विज्ञानाला धरून केलं आणि विज्ञानाला धरून कार्य करत असताना त्यांनी कुठे अंधश्रद्धेला गालबोट लागू दिलं नाही. हे नाथांनी पूर्वीपासून काळजी घेतली आणि तीच परंपरा प्रत्येक नाथाचं जिथं जिथं मंदिर आहेत किंवा तिथं मोठमोठे आश्रम आहेत तिथं हे सातत्यानं पाळलं जातं. कुठलाही गंडा दोरा किंवा बाह्य याला इथं प्राधान्य दिलं जात नाही. फक्त आपण यायचं, आपलं आत्मिक सुख आपल्याला ज्याच्यात मिळेल त्यामध्ये आपण तिथं स्वतः त्यामध्ये लीन व्हायचं, निस्वार्थपणे सेवा करायची आणि त्याचं फळ परमेश्वर देतो. हे ह्या दीड पटीनं दरवर्षी वाढणाऱ्या भक्तांचा ओघ याच्यामुळे ते सिद्ध होतं. नवनाथ पारायण करत असताना साक्षात किमयागार ग्रंथामध्ये गुरु गोरक्षनाथांनी सांगितलं की जो कोणी हा नवनाथाचा भक्त ग्रंथ घरात ठेवील तर त्याला अध्याय 9व्यामध्ये ते सांगितलेलं होतं की कुठलेही याला बाधा होणार नाही. आणि त्यांनी म्हणजे ज्यांनी ग्रंथ ठेवला त्यांनी सात्विकतेने ठेवला, एक ओवी जरी घेतली तरी त्याला त्याचं फळ मिळेल आणि एक कुसुम झोकुनीवरती असं नाथांनी सांगितलंय. का पूर्ण असं श्रद्धाळूपणाने तुम्ही ज्यावेळेस एखादी गोष्ट तुम्ही मनोकामना कराल ती तुमची सिद्धीच जाईल. आणि प्रत्येक नाथांना त्यावेळेस त्या नाथांनी प्रत्येक देवाला प्रसन्न करून घेतलं. आणि हे 40 अध्याय म्हणजे 40 मंत्र, आणि हे 40 मंत्र म्हणजे प्रत्येक देवाला त्यांनी प्रसन्न करून घेतलं. ते फक्त जे ते भाविक असतील, नाथभक्त जे नाथभक्ती असतील त्यांना तो लाभ व्हावा. आणि त्यांनी सांगितलं होतं की पुढं कलियुग येईल, कलियुगामध्ये वेदशास्त्राचा कुठलाही परिणाम होणार नाही, त्यासाठी हे ग्रंथ त्यांनी साबरी ग्रंथ निर्माण केले आणि त्याचा परिचिती अजूनही येते. त्यामुळं सातत्याने हे ओढ त्याची नाथांकडे सर्वांची लागलेली आणि वाढती आहे.
या ठिकाणी आता जे तुम्ही दरवर्षीप्रमाणे रक्तदान या ठिकाणी करतात, म्हणजे एक तर रक्तदान म्हणजे जीवदान होय, तर हे रक्तदान दरवर्षी, तर यावर्षी सुद्धा त्याची तुलना वाढली, काय सांगू शकता तुम्ही?
जसं आपण सर्व म्हणतो की अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान, त्याप्रमाणेच रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. रक्तदान हे सातत्यानं त्याचं महत्त्व, ज्याला त्याची गरज आहे त्याला ते वेळेत उपलब्ध झालं तर त्याच्यासारखं पुण्य नाही. आणि म्हणून दरवर्षी आपण रक्तदान शिबिर, एक शिबिर घेता घेता आता दोन दोन शिबिर येऊन प्रत्येक ठिकाणी जवळजवळ 100-100 लोक स्वतः होऊन स्वइच्छेने रक्तदान करतात आणि त्याचं निश्चितच त्याचा लोकांना फायदा होईल.